इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस विक्रीसाठी आलेल्या दोघांना गुंडाविरोधी पथकाने ताब्यात घेतलं आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 19 फेब्रुवारी 2026ला गुंडाविरोधी पथकाचे पोलीस शिपाई राजेश राठोड यांना मिळालेल्या माहितीने राहुल उर्फ गोट्या प्रभाकरसाठी निशांत उत्तम सोनवणे हे कन्या कोठारी शाळा, जेलरोड, नाशिक रोड, नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून गावठी कट्टा, जिवंत काडतूस ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजयकुमार सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, सुनील आडके, अविनाश तेवरे, पोलीस शिपाई अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले आदींनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.